नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर काही दिवसापूर्वीच दाखल झालेली कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट पाहायला मिळतात. काही दिवसापूर्वीच या मालिकेतून कावेरी धर्माधिकारी आणि उदय धर्माधिकारी म्हणजेच अमृता माडवळकर आणि अभिनेते अमित खेडेकर यांचा मृत्यू दाखवण्यात आला आहे. तर आता या मालिकेत आणखी एक मोठा ट्विस्ट आला आहे. स्टार प्रवाहाने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की गिरिजा प्रभू साकारत असलेली कावेरीच्या वडिलांचा मृत्यू दाखवण्यात आला आहे. कावेरीच्या वडिलांची भूमिका अभिनेते वैभव मांगले यांनी साकारली होती. शेअर केलेल्या प्रोमोमध्ये वैभव मांगले यांचं निधन दाखवण्यात आलं आहे. तर वैभव मांगले यांची या मालिकेतील भूमिका छोटीशीच होती, परंतु ती लक्षवेधी ठरत आहे. आता या मालिकेत नवीन कोणकोणती संकट येणार आणि यावर कावेरी कशी मात करते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत आलेल्या या नव्या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.